रामकृष्ण हरी. नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या भागामध्ये श्री शिवलीला अमृत मराठी कथासार अध्याय 6वा पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया श्री शिवलीला अमृत मराठी कथासार अध्याय 6वा. या अध्यायामध्ये आपण सीमंतिनी आख्यान, चित्रांगद आणि सीमंतिनी पुनर्मिलन यांच्या कथा पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री शंकरा, तुझा जय असो. तू मदनाचा अंत करणारा आहेस. तू मदमत्सर यांचे अरण्य नष्ट करणारा आहेस. तू संसाराचे पाश तोडून टाकतोस. तू भवानीला प्रिय आहेस. तू भयदूर करणारा आहेस. हे हिमालयाजमाता, हे गंगाधरा, तू गणेशाचा जनक असून कापराप्रमाणे गौरवर्ण आहेस. पद्मनाभ जे विष्णू त्याला तू प्रिय असून त्रिपुरहर त्रिदोषशमन असा तू त्रिभुवनाचा ईश्वर आहेस. हे नीलकंठा, सुहास्य वदना, हे नंदवाहना, अंधकमर्दना, गजांतका, दक्षयज्ञाचा तू विध्वंस केलास. हे दानवदमना, हे दयानिधी, तू असंख्य भक्तांचे प्रिय करणारा असून ताटका राक्षसीचा अंत करणाऱ्या रामाला तू पूज्य आहेस. तू त्रिविध ताप हरण करणारा, सहस्रमुखांच्या शेषालाही तुझे गुणवर्णन करण्याचे सामर्थ्य नाही. तू नित्य शांत, विकल्परहित निरंजन आहेस. तू विरक्त, आशापाशरहित पूर्ण आहेस. सर्व भक्तांचे पाश तू तोडतोस. ज्याची कामना करेल अशा सकाम साधकाची इच्छित गोष्ट त्याला देऊन त्याचे मन स्वतःच्या ध्यानात राहील असे करीत असतोस व पुढेच लोक ते निर्वाणपदाला पोहोचतात. सोमवार, प्रदोष व शिवरात्री ही व्रते आचरण करून भक्तांचा उद्धार करतो. याविषयी सूत नैमिष्य अरण्यात शौनकादिकांना कथा सांगत होते. ते म्हणाले, राजा चित्रवर्मा यांची कथा ऐका. चित्रवर्मा राजेची कथा म्हणजेच सीमंतिनी आख्यान. आर्यव्रतात हरिश्चंद्र नल यांसारख्या चित्रवर्मा नावाचा राजा होऊन गेला. तो पुण्यशील, पराक्रमी, गाई ब्राह्मण यांचा रक्षण करता, प्रजापालक, शिवविष्णू यांची तो भक्ती करणारा. त्याला अनेक पुत्र आणि तेही वीर होते. शंकराच्या कृपेने त्याला एक कन्या झाली. ती दमयंती रती मंदोदरी यापेक्षाही सुंदर होती. लक्ष्मीची किंवा पार्वतीची उपमाच तिला योग्य होती. त्रैलोक्यातील सर्व सौंदर्यगुण एकवटून विधात्याने तिला घडवले की काय असेच वाटे. आणि तिच्या जन्मसमयी ज्योतिषाने भविष्य वर्तविले होते. ही पृथ्वीच्या राज्य बहुत काळपर्यंत करेल. राजाला फार आनंद झाला. त्याने द्विजांना सर्व प्रकारे दान देऊन संतुष्ट केले. तिचे नाव त्यांनी सीमंतिनी ठेवले. जणू ती सौंदर्याची सीमाच होती. ती लावण्याची गंगा, चातुर्याची खाणी होती. विद्वत्तेत शारदेसारखी. राजा फार प्रसन्न होता. परंतु एक विद्वान पंडिताने भविष्य वर्तविले, हिला वयाच्या 14व्या वर्षी वैधव्य योग आहे. तेव्हा मात्र राजाला फार वाईट वाटले. तो उद्विग्न झाला. वज्रपात व्हावा किंवा वीज पडावी, हृदयात खुरी खुपसावी तसे राजाला झाले. तो भविष्यवेत्ता म्हणाला, तरी पण केवळ शंकराने कृपा केली तर कुयोग टळेल, हिचे सौभाग्यवर्धन होईल. भविष्यवेत्ते निघून गेले, पण राजाला मोठी चिंता लागून राहिली. काही काळाने सीमंतिनी उपवर झाली. तिचे सौंदर्य जास्तीच उजळले. ती सर्व कलांत प्रवीण होती. कस्तुरीपेक्षाही चांगला सुगंध तिच्या अंगाला येत होता. मृग तर यापेक्षाही सुंदर होते. तिच्या सख्या तिचे मनोरंजन करण्यासाठी गायन करीत, तिच्याजवळ सुखसंवाद करीत. एकदा एका सखीच्या तोंडून तिने स्वतःबद्दलचे भविष्य ऐकले. सखी म्हणाली, सीमंतिनी, तुला कसे सांगावे हा प्रश्न पडला आहे. तुला कळले तर वाईट वाटेल. सीमंतिनी म्हणाली, सखी, काहीही भय न बाळगता सांग. सखी म्हणाली, तुझा जन्म झाला तेव्हा ज्योतिषी भविष्य सांगत होते की तू पृथ्वीवरती राज्य करशील, पण वयाच्या 14व्या वर्षी तुला वैधव्य योग आहे. तो टळेल, पण केवळ श्री शंकराची कृपा झाली तरच. सीमंतिनीला फार दुःख झाले. ती याज्ञवल्क्य मुनींची पत्नी मैत्रेयी हिला शरण गेली. सौभाग्यवर्धनासाठी कोणते व्रत करू असे तिने विचारले. स्वतःबद्दलचे भविष्यही तिने सांगितले. तेव्हा मैत्रेयीने तिला सोमवारचे व्रत करण्यास सांगितले. तिला नमःशिवाय ह्या मंत्राचा उपदेश केला व मंत्राचा जप आणि शिवपूजा कशी करावी ते सांगितले. ती म्हणाली, मुली सीमंतिनी, तुला हे जे व्रत सांगितले आहे ते सोडू नकोस. तुला कोणतेही संकट आले, कितीही दुःख प्राप्त झाले तरी सोमवारचे व्रत कर. ब्राह्मण दाम्पत्याची आदराने पूजा कर. दुःखाचे पर्वत कोसळले तरी या व्रताचा कंटाळा करू नको. व्रताची निंदा करू नको. ते कष्टाचे पडते असे म्हणू नको. प्रेमभावाने शिवपूजा रात्रीच्या पहिल्या प्रहारी कर, म्हणजे तुझा वैधव्य योग टळेल. सीमंतिनी सोमवारचे व्रत करू लागली. शंकरावरती तिची गाढ श्रद्धा बसली. तिने कधीही व्रत चुकविले नाही. पुढे नलराजाचा पुत्र इंद्रसेन याचा सुलक्षणी सुंदर पुत्र चित्रांगद हा वर सीमंतिनीसाठी निश्चित केला. सीमंतिनी सोमवारचे व्रत करीत होती. सांगितले होते त्यापेक्षा अधिक करत होती. 8 दिवसात तिने 1100 ब्राह्मण दाम्पत्यांना भोजन दिले. त्यांना वस्त्रे भूषणे दिली. कितीतरी यथासांग शिवपूजन केले, जागरण केले. सुंदर मणिमय शिव मंदिर निर्माण करून पंचमुखी शिवाची अर्चना केली, अभिषेक केले, गंध पुष्पमाळा वाहिल्या.
अभिषेकाने पापनाश होतो. पूजेने वैभव वाढते. गंधाने सौभाग्य वाढते. धूपदानाने अंग सुगंधी होते. दीप लावण्याने वंश सतत चालतो. कांती वाढते. दीर्घायुष्य मिळते. नैवेद्याने भाग्यलक्ष्मी प्राप्त होते. कशाचीही कमतरता पडत नाही. तांबूल दिल्याने चारी पुरुषार्थ पूर्ण होतात. नमस्काराने आरोग्य प्राप्त होते. प्रदक्षिणा घातल्यास भ्रम दूर होतो. नामजपाने महासिद्धी मिळते. हवनाने संपत्ती वाढते. कीर्तन केल्यास सांब सदाशिव साक्षात दर्शन देतात. ध्यानाने आत्मज्ञान होते. महिमा श्रवण केल्यास आधी व्याधी नष्ट होतात. शंकरापुढे नृत्य केल्यास जन्म मरण फेऱ्यातून शिवमोक्ष देतो. तंत्र, धन, सुस्वर इत्यादी वाद्य वाजविल्यास कंठ मधुर होतो, कीर्ती पसरते. रत्ने दान दिल्यास नेत्र तेजस्वी होतात, दिव्य दृष्टी लाभते. सर्व अलंकार शिवाला वाहिले तर सर्वत्र जय प्राप्त होतो. ब्राह्मणाला भोजन दिले तर इष्टकामना पूर्ण होतात. आणि शिवा असे शिव उपासनेचे फल आहे. सीमंतिनी जे व्रत आचरण करीत होती ते मैत्रेयीने सांगितले त्यापेक्षा जास्त त्यागमय आणि नितांत श्रद्धेने करीत होती. चित्रांगद व सीमंतिनी यांचा विवाह सोहळा राजाने योग्य मुहूर्त पाहून मोठ्या थाटाने साजरा केला. अपार धन जामाताला दिले, नवरत्ने दिली, वस्त्रालंकार किती दिले याची गणना नाही. 4 दिवस मोठ्या वैभवात सोहळा झाला. त्याचे वर्णन कवीच्या शक्तीबाहेरचे आहे. दक्षिणा घेऊन विप्र दमले. ब्राह्मणांना दिलेली दाने घरी नेवत नव्हती. राजाचे औदार्य हे अग्निसारखे याचकांच्या दारिद्र्य आणि दुराशापाशी गवताला जाळीत गेले. प्रजाजन तिचे लावण्य तेज पाहून दिपून गेले होते. सीमंतिनीने जेव्हा नैषध देशात प्रवेश केला तेव्हा ती पद्मानना, शंखासमान कंठ असलेली सीमंतिनी सर्व प्रदेश प्रकाशमान करीत त्या नगरात राजगृहात प्रविष्ट झाली. विजयादशमी आणि दीपावलीच्या सणासाठी चित्रांगदाला सीमंतिनीच्या पित्याने सन्मानाने बोलवले. कित्येक दिवस प्रेमाने राहवून घेतले. वधूवरांना अनेक उपचारांनी त्याने प्रसन्न ठेवले. एके दिवशी चित्रांगद काही सैन्य घेऊन वनात शिकारीसाठी गेला. शिकार करता करता झालेल्या धावपळीने तो विश्रांतीसाठी यमुना नदीच्या जवळच होती तेथे आराम मिळावा म्हणून सेवकासह थोड्या वेळ झाडाखाली बसला आणि नंतर काही वेळाने सुंदर नौकाविहार करण्यासाठी नौकेवरती चढला. नावाड्यांनी नौका गंभीर अशा यमुनेच्या पात्रात हाकलली. सेवक आणि चित्रांगद आनंदाने वार्तालाप करीत होते. त्यावेळेस अचानक जोराचा वारा सुटला आणि नौका डळमळू लागली. नावाडी ओरडू लागले. काही उपाय चालला नाही. सर्वजण आकांत करीत असताना नौका बुडाली. चित्रांगद सेवकासह बुडाला. तीरावर सैन्य होते. सैनिकाच्या देखत हा सगळा प्रकार आटोपला. ते हाहाकार करू लागले. काही सेवक धावत आले. ते चित्रवर्मा राजाला त्यांनी दुःखद वार्ता सांगितली. राजा छाती पिटून घेऊ लागला.
धावतच यमुनेच्या काठी आला. सीमंतिनीही मातेसह शिबिकेत बसून तेथे तातडीने आली. सर्वांनी भूमीवर अंगे लोटून दिले. सारेच शोक करू लागले. इंद्रसेनाला हे वृत्त कळले. पत्नीसह तो तेथे आला. त्याच्या शोकाला सीमाच नव्हती. सुनेची अवस्था पाहून इंद्रसेन कळवळला. चित्रांगदाची माता लावण्यवतीही तर पुत्रशोकाने धाडकन मूर्छित पडली. ती सावध झाल्यावर दुःखाच्या आवेगाने बरळू लागली. माझे कोणते पूर्वपाप उभे राहिले? माझ्या बाळाची <clears throat> Kalindi नदी माझ्या बाळाची नागिन ठरली. आमची आंधळ्याची काठी का बरे नेली? माझा राजहंस कोठे गेला? माझा बछडा कोठे गेला? अशा प्रकारे ती माता विलाप करीत होती. प्रधानवर्ग इंद्रसेन यांनी कसेबसे तिचे सांत्वन केले. रडत रडत सर्वजण इंद्रसेनाच्या नगरात जाण्यास निघाले. चित्रवर्मा आणि सीमंतिनी यांनाही त्याच्या परिवारातील लोकांनी व मंत्र्यांनी सांत्वन करून नगरात नेले. सर्व नगर जामात्याच्या निधनाने शोकाकुल होते. तिकडे इंद्रसेन नगरात नाही या संधीचा फायदा घेऊन त्याच्या भाऊबंदांनी कपटाने राज्य बळकावले होते. इंद्रसेनाला ती वार्ता सीमेच्या बाहेरच कळाली. तो एकटाच होता. सैन्य नव्हते बरोबर. पत्नी पुत्रशोकाने दोघांचेही चित्त थाऱ्यावर नव्हते. तेव्हा इंद्रसेन तत्परतेने पलायन करून पत्नीसह दुसऱ्याच देशात गेला. पण त्याच्या पाळतीवर राहून त्याच्या शत्रूंनी दोघांना पकडले आणि बंदीत टाकले. तिकडे अशा दुस्थिती झाली तर इकडे सीमंतिनी काय करीत होती? तिचा पती यमुनेच्या पाण्यात बुडाला. तो मृत होता असे गृहीत धरणे भाग होते. पण त्या दुःखातही सीमंतिनीने शिवव्रत सोडले नाही. ते व्रत ती पूर्वीप्रमाणेच भरपूर दान भोजनादी देऊन आचरत होती. यथासांग पूजा करीत होती आणि तिने कशातही खंड पडू दिला नाही. अशी 3 वर्षे गेली. चित्रांगदाचे काय झाले? नागलोकात चित्रांगद. चित्रांगद यमुनेत बुडाला. त्याला नागकन्यांनी पाताळात नेले. नागलोकातील अद्भुत जगत पाहून चित्रांगद थक्क झाला. तेथे नागस्त्रिया होत्या. तक्षकापुढे त्यांनी चित्रांगदाला उभा केला. चित्रांगदाने तक्षकाला वंदन केले आणि त्याची स्तुती केली. निर्भय होत तक्षकाने त्याला वृत्त विचारले तेव्हा जे जे सर्व घडले ते ते सर्व तक्षकाला सांगितले. आम्ही शंकराची भक्ती करतो. शंकरानेच केवळ इच्छेने प्रकृती व पुरुष यांची निर्मिती केली असून अनंत ब्रह्मांडाची रचना क्षणमात्रातच केली आहे. इच्छा निवृत्त झाली की ती अनंत ब्रह्मांडे तोच सोडून टाकतो, मोडून टाकतो. मग ती पंचमहाभूतांसह प्रकृती पुरुष यात राहतात. पुढे दोघे परस्पर प्रीतीने आदिपुरुष सामावतात. तोच सदाशिव होय. आम्ही शंकराचे भक्त आहोत. त्या कैलासनाथाचे आम्ही उपासक आहोत. त्याच्या दासाचे आम्ही दास आहोत. त्याचे बोलणे ऐकून तक्षकाला आनंद झाला. तो चित्रांगदाला क्षेम देऊन अनेक दुर्लभ वस्तू दाखवीत म्हणाला, देवांनाही दुर्लभ अशा कितीतरी वस्तू इथे पाताल लोकात आहेत.
तू मला फार आवडलास. तू इथे माझ्या सानिध्यात राहिलास तर किती चांगले होईल. तेवढ्यात चित्रांगद म्हणाला, नागराज, मला ओढ लागली आहे माझ्या आई वडिलांची. सीमंतिनी ही माझी पत्नी माझी वाट पाहत असेल. पुन्हा केव्हा एकदा घरी जाईन असे मला झाले आहे. म्हणून त्याने नागराजाच्या चरणी वंदन केले. तेव्हा तक्षकाने त्याला अनेक भेटवस्तू दिल्या. तू माझे संकटकाळी स्मरण केलेस की मी मदतीला धावून येईल असे वचन दिले. त्याला एक चिंतामणी दिला आणि वेगवान अश्वही दिला. दिव्यरत्ने दिली. एक रक्षोगण दिला आणि सर्पसेवक सोबतीला देऊन त्याच्या यमुनेच्या प्रवाहातून बाहेर पडण्यास मदत केली. नागलोकात चित्रांगदाला किती काळ गेला ते समजले नव्हते, पण तेवढ्यात 3 वर्षे गेली होती. योगायोग असा की तो यमुनेतून बाहेर पडायच्या वेळी सीमंतिनी स्नानासाठी नदीवर आली होती. दोघांनी एकमेकांना पाहिले. चित्रांगदाचे नवे वैभव आणि सीमंतिनी उपास तापासांनी कृश झालेली होती. दोघांनी एकमेकांना ओळखले नाही, परंतु मन मात्र काहीतरी वेगळीच ग्वाही देत होते. त्याने तिच्याजवळ जाऊन वृत्तांत विचारला. तू कोणाची कोण आहेस, तुझे नाव काय वगैरे विचारले. तेव्हा तिने आपले जन्मापासून सर्व वृत्त सांगितले आणि शोकावेगाने ती रडू लागली. तिच्या सख्या तिच्याबरोबर होत्या. त्या म्हणाल्या, 3 वर्षापूर्वी याच यमुना नदीत हिचा पती नौका बुडून नाहीसा झाला. तो मृत झाला असावा यात शंका नाही. हिचे दुर्दैव दुसरे काय? हिचे श्वशुर आणि सासू यांनाही शत्रूंनी बंदीत टाकून त्यांचे राज्य बळकावले. सांगता सांगता सख्यांचाही कंठ दाटून आला. चित्रांगद अधोवदन झाला. सीमंतिनीने खुणेने सख्यांना चित्रांगदाची माहिती विचारावी अशी सूचना केली. आपण कोण, कोठून आलात, यमुनेच्या प्रवाहातून कसे आलात, आपला परिचय काय? चित्रांगद म्हणाला, आमचा परिचय काय द्यायचा? आम्ही सिद्ध पुरुष, यथेष्ट कोठेही जातो. क्षणात स्वर्गात, क्षणात पाताळात, त्रिलोकात आमचे गमन असते. मग हळूच पुढे होऊन तो सीमंतिनीला हात हाती धरून हलकेच म्हणाला, तुझा पती जिवंत आहे, तू शोक करू नकोस. मी त्याची आणि तुझी आजपासून 3 दिवसांनी भेट घडवीन. पण ही गोष्ट 3 दिवस कुणालाही बोलू नको, गुप्त ठेव. तुझा पती तुला भेटला की तुझे सर्व भाग्य उज्ज्वल होईल. त्याने हे सांगितले तेव्हा सीमंतिनीने हळूच त्याच्याकडे निरखून पाहिले. तिला एकदा शंका आली की हा वैभवशाली दिव्य वस्त्रभूषण धारण केलेला पुरुष चित्रांगदासारखाच दिसतो. हाच तो कशावरून नसेल? पण हे कसे शक्य आहे? 3 वर्षापूर्वी तो बुडाला, तो कसा येईल? पटकन तिला श्रीशंकराचे स्मरण झाले. हे भवानी महेशा, करुणा करा. पुराण पुरुषा, तुझी लीला अगम्य आहे, ती कोणालाही पूर्णपणे कळली नाही. हा जर परपुरुष असता तर याने माझा हात धरला नसता. मी शुद्ध मनाची असून याच्याविषयी माझ्या चित्तात स्नेह कसा उपजला? हा माझा परमात्मा वाटला कसा? त्याला अमृत प्राशन करायला मिळाले की काय, की काळाने परत आणून दिला? हे मदनांतका, हे षडनजनका, हे जर सत्य ठरले तर मी 11 लक्ष दाम्पत्यांची पूजा करीन, तितकेच दीप लावीन, तितकीच बिल्वदळे वाहीन. चित्रांगद म्हणाला, आता तू स्वतःच्या घरी जावे. तुझ्या श्वशुर आणि सासूला मी आनंदाचे वृत्त सांगायला जातो. तुमचा पुत्र येणार आहे असा शुभसमाचार त्यांना कळवतो. तू 3 दिवस कोणाजवळही ही गोष्ट बोलू नकोस. सीमंतिनी सख्यांसह त्यांच्याकडे पाहत पाहत घरी जाण्यास वळली. सख्यांनाही नवल वाटत होते. हा सिद्धपुरुषच चित्रांगद असावा त्यांना वाटत होते, पण खात्री नव्हती. सीमंतिनीने हे सारे गुप्त ठेवा अशी शपथ घातली. त्यामुळे त्या कोणाजवळही काही बोलल्या नाहीत. चित्रांगद सर्पसेवक आणि रक्षोगण यांसह नैषध देशाकडे निघाला. वायुवेगाचा अश्व त्याच्याजवळ होता. त्यावर बसून ते त्या देशाच्या बाह्य सीमेपर्यंत पोहोचले. तिथे सर्पाने मनुष्यरूप धारण केले व तो एकटाच युक्तिप्रयुक्तीने त्या ठिकाणी राज्य करणाऱ्या शत्रुराजाकडे गेला. त्याने बातमी दिली, अहो, चित्रांगद जिवंत आहे. त्याला महासिद्धी प्राप्त झाल्या आहेत. 12,000 हत्तींचे बळ त्याला प्राप्त झाले आहे. तो तुम्हाला मारून राज्य परत मिळवण्यासाठी एका दिव्य अश्वावर आरूढ होऊन आला आहे. तुम्ही तुमचा जीव वाचवा. ती बातमी ऐकताच शत्रू घाबरले. त्यांनी इंद्रसेन व लावण्यवती यांना बंदीखान्यातून सोडवून राज्यावर बसविले. आमचे रक्षण करा, आम्हाला क्षमा करा, आमची फार मोठी चूक झाली असे म्हणत ते पाया पडू लागले. इंद्रसेनाने सैन्य आणि लवाजमा जमा केला. आलेल्या दूताला बरोबर घेऊन तो मुलाचे स्वागत करायला पुढे गेला. माता पितरांना पाहून चित्रांगद धावतच पुढे गेला आणि त्यांच्या पायांना त्याने मिठी मारली. पित्याने मुलाला उठून क्षेमालिंगन दिले. आईने त्याला पोटाशी धरले. जणू कौसल्येला रामचंद्रच 14 वर्षांनी भेटत होता. त्यांना जो आनंद झाला तो काय वर्णावा. हरवलेले रत्न सापडावे, जन्मांधाला नेत्र यावे, प्राणांताच्या वेळी अमृत मुखात पडावे तसे झाले. नंतर सर्वजण चित्रवर्मा राजाच्या नगराकडे गेले. राजाला ते वर्तमान कळताच तो आनंदाने पुलकित झाला. जय कैलासनाथ, जय शिवशंकर असे म्हणून नाचू लागला. धन्य ती सीमंतिनी, धन्य ती शिवकृपा, अगाध आहे कैलासपतीची लीला असे उद्गार सर्वजण काढू लागले. शिवमंदिरात लोकांनी गर्दी केली. चित्रांगदाला व त्याच्या मातापित्याला चित्रवर्मा राजा सर्व सामोरे गेला. त्याने त्या जामात्याला मिठीच मारली. त्यावेळी देवांनी पुष्पवर्षाव केला. यथाविधी पुन्हा विवाह करून चित्रांगद आणि सीमंतिनीला सर्वांनी उत्तमोत्तम आशीर्वाद दिले. एकांतात चित्रांगदाने सीमंतिनीला आणलेले अलौकिक अलंकार आणि रत्ने दिली. अनेक राजांनी येऊन तिला उत्तम उत्तम नजराणे दिले. चित्रांगदावर राज्य सोपवून नंतर इंद्रसेन तप करण्यासाठी अरण्यात गेला.
दीर्घकाल तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न करून शेवटी शिवलोकास गेला. चित्रांगदा आणि सीमंतिनी यांनी पराक्रमी आणि सुंदर असे 8 पुत्र झाले. चित्रांगदाने बहुत वर्ष राज्य केले. नलराजाप्रमाणे त्याची सत्कीर्ती चोहोकडे पसरली. सीमंतिनीने लक्षावधी दाम्पत्याची पूजा तर केलीच, शिवव्रत जास्त मोठ्या प्रमाणात आजन्म चालूच ठेवले. हे सीमंतिनीचे आख्यान स्त्रियांना सौभाग्यवर्धक आहे. त्यांचे नित्य श्रवण केल्यास पतिविरह दूर होऊन तो भेटेल. ज्या विधवा स्त्रिया याचे श्रवण करतील त्यांनी शिवोपासना नित्य करावी. पुढील जन्मी त्यांना दीर्घकाल उत्तम पतिसौख्य मिळेल, वैधव्य येणार नाही. याचे श्रवण केल्यास अंतरलेला पुत्र भेटेल. आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, विद्या, ज्ञान याचा लाभ होईल. गडांतर टळेल, मृत्युयोग टळेल, गेलेले धन मिळेल, शत्रू परिजात होईल. इष्ट ते कार्य पठन आणि श्रवण यांना सिद्धीस जाईल. भक्तिभाव हाच माघमास, सीमंतिनी आख्यान हेच प्रयाग. तेच स्नान करण्याने त्रिविध रोग जळून जातील. सीमंतिनी आख्यान हे अमृत, ते प्राशन करणारे देवरूप आणि त्याची निंदा करणारे असुरच. अहंकाररूपी ते मद्यच ते पिणार. शंकराच्या हृदयरूपी कमळाचा ध्यास श्रीधररूपी भ्रमराला लागला आहे. तो कधीही ढळणार नाही. पूर्ण ब्रह्मानंदाचा विलासच आहे हा. स्कंदपुराणातील ब्राह्मोत्तर खंडातल्या श्री शिवलीला अमृताचा हा 6वा अध्याय समाप्त झाला. श्री सांब सदाशिवर्पणमस्तु. ओम नमः शिवाय. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.